पोलादपूर तालुक्यातील बेचाळीस सरपंच पदाच्या आरक्षणाची तीन महिन्यात दुसऱ्यांदा सोडत दोन हजार पंचवीस ते तीस पंचवार्षिक निवडणुकीसाठी आरक्षण लागू. पोलादपूर तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची गेल्या पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोडत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सभागृहात काढण्यात आल्यानंतर सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहामध्ये दुसऱ्यांदा सोडत काढण्यात आली. याप्रसंगी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी दीप्ती गाट व्यासपीठावर उपस्थित होते. अनुसूचित जाती महिलांसाठी तीन सरपंच पदाचं आरक्षण महाळुंगी आणि कापडे खुर्द व माटवण अनुसूचित जाती खुला अनुसूचित जमातीसाठी तीन सरपंच पदाचं आरक्षण देवपूर महिला, कापडे बुद्रुक, भोगाव खुर्द, नामप्र सर्वसाधारण सरपंच पदाचं आडवळे बुद्रुक, पैठण, तुर्भे खोंडा, ओंबळी, वझरवाडी या पाच ग्रामपंचायतींचं आरक्षण, तर नामाप्र महिलांसाठी धामणदिवी, परसुले, गोळेगणी, तुर्भे खुर्द, काटेतळी, कालवली या सहा ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी ग्रामपंचायतींचं सरपंच पद आरक्षित करताना धारवली, बोरघर, पांगळोली, वाकण, दिविल, चरई, मोरसडे, पळचील, कुडपण बुद्रुक, लोहारे, चांभारगणी बुद्रुक, कोतवाल खुर्द या बारा ग्रामपंचायती, तर बोरज, पार्ले, उमरट, मोरगिरी, देवळी, कोंडवी, तुर्भे बुद्रुक, महलगूर, गोवेले, सवाद, बोरावळे, कोतवाल बुद्रुक, सडवली या तेरा ग्रामपंचायतींचं सरपंच पदाचं आरक्षण सर्वसाधारण जाहीर झाले. पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सोडत काढताना बोरावळे नामाप्रचं आरक्षण बदलून सर्वसाधारण खुलं झालंय, तर गोवेले सर्वसाधारण महिला आरक्षण बदलून सर्वसाधारण खुले आरक्षण झालं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे बोरावळे ग्रामपंचायतीचे सरपंच भाजपचे तालुका मंडळ अध्यक्ष झाले आहेत आणि गोवेले इथं शिवसेनेचे तालुका प्रमुख असं महायुतीचे प्रमुख पदाधिकारी आहेत. यावेळी सोडत काढण्यासाठी जनसेवा महाविद्यालयाची एक विद्यार्थिनी उपस्थित होती. या सोडतीवेळी पोलादपूर तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामविकास अधिकारी, कार्यकर्ते आणि उपगट विकास अधिकारी हंबीर, नायब तहसीलदार सानप, अव्वल कारकून आणि महसूल कर्मचारी उपस्थित होते.